ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर वसंत गीते यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. स्थानिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला आहे. रस्ते, पाणीपुरवठा आणि रोजगाराच्या मुद्द्यांवर काम करण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेमुळे मतदारसंघात सकारात्मक लाट निर्माण झाली आहे. वसंत गीते यांच्या प्रचारामध्ये महिला, युवा आणि ज्येष्ठ नागरिक यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. त्यांच्या विकास कामांवरील भर आणि जनतेसाठी नेहमीच उपलब्ध राहण्याचा स्वभाव हा त्यांच्या लोकप्रियतेचा प्रमुख घटक मानला जात आहे. विशेषतः मध्य मतदार भागातील लोकांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आहे, ज्यामुळे त्यांच्या निवडणुकीतील विजयाची शक्यता अधिक मजबूत होत आहे. त्यांच्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून येतोय. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह प्रतीक्षा, Star Lokshakti News, Nashik.